माझं नाव रमा. मी माझ्या आई वडिलांसोबत राहायचे. मी 7 वर्षांची असताना माझ्या आईचं निधन झालं. त्यानंतर वडिलांनी दुसरं लग्न केलं. वडिलांना मला शिकवायचं होतं म्हणून त्यांनी मला चांगल्या शाळेत दाखल केलं. जसजशी मी मोठी होत गेले तसतशी मी अभ्यासात मग्न राहू लागले. माझ्या सावत्र आईने कधीही माझ्यावर प्रेम केलं नाही. तिचं वागणं कायमच माझ्यासोबत तिरस्काराचं असायचं. वडिलांनीही त्यांच्या लग्नानंतर स्वतःला खूप बदलून घेतलं होतं. माझी सावत्र आई घरात आल्यापासून त्यांचं संपूर्ण लक्ष फक्त तिच्यावरच राहायचं. त्यांना त्यांची मुलगी दिसायचं बंदच झालं होतं. सावत्र आईला मी यशस्वी होणं अजिबात आवडत नव्हतं, पण मला मात्र IAS अधिकारी व्हायचं होतं. म्हणून मी UPSCची तयारी करत होते. माझ्या विद्यापीठात सगळे माझी प्रशंसा करायचे, कारण मी विद्यापीठाची टॉपर होते. IAS officer होणं हे माझं स्वप्न होतं. पण या सगळ्या दरम्यान माझ्यासाठी एक स्थळ आलं. मी वडिलांना सांगितलंच नव्हतं की मी UPSCची परीक्षा देत आहे. ते फार शिकलेले नव्हते, त्यामुळे त्यांना त्याबद्दल काहीही माहीत नव्हतं. त्यांना नेहमी त्यांच्या मनाचंच करायचं असायचं. त्यांनी कधी माझं ऐकलंच नाही. ते स्थळ चांगल्या घरातलं होतं आणि मुलाच्या कुटुंबाला माझं सौंदर्य खूप आवडलं होतं. त्यांनी माझ्या वडिलांवर आग्रह धरला की त्यांना मलाच त्यांच्या घरची सून बनवायचं आहे. मी कितीही नकार दिला तरीही वडिलांना काहीच फरक पडत नव्हता. उलट माझ्या सावत्र आईने माझ्या नकाराचा चुकीचा अर्थ काढला आणि माझ्या वडिलांसमोर वेगळंच सादर केलं. तिने वडिलांना सांगितलं, स्थळ इतकं चांगलं असताना तुझी मुलगी का नकार देते? मला तर वाटतं तिचं कोणाशी तरी अफेअर सुरू आहे, म्हणून ती हे लग्न टाळते. मग वडिलांनी सहज तिच्यावर विश्वास ठेवला आणि रागानेच मला विचारलं, हे खरं आहे का? मग मी म्हणाले, बाबा, असं काहीही नाही. माझं कोणासोबतही बाहेर अफेअर नाही. मी फक्त माझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करत आहे. मला फक्त यशस्वी व्हायचं आहे आणि माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे. पण वडील म्हणाले, मुलींनी जास्त शिकायचं नसतं. तुझं खूप झालं आता, लग्न कर आणि सासरी जा. त्यांच्यासमोर माझं काहीही चांगलं नाही. माझं स्वप्न तुटलं. माझ्या परीक्षा पूर्ण होऊ शकल्या नाहीत. जर मला परीक्षा द्यायला वेळ मिळाली असती तर कदाचित मी स्वप्न पूर्ण करू शकले असते. पण आता मी माझ्या सासरच्या लोकांचा विश्वास जिंकायचा हेच माझं ध्येय बनवलं होतं. मला माझ्या सासऱ्यांनी पसंत केलं होतं. ते माझ्या वडिलांचे जुने मित्र होते, त्यामुळे मी त्यांच्या घराची सून झाले. पण लग्नानंतर कळलं की माझ्या सासूला मी आवडत नव्हते. त्या फक्त आपल्या नवऱ्याच्या आनंदासाठी मला या घरात घेऊन आल्या होत्या, कारण मी त्यांच्या पतीच्या पसंतीची मुलगी होते.
आणि मी गरीब घरातून आले होते. माझ्या सासूला तर श्रीमंत घरातली सून करून घ्यायचं होतं, जेणेकरून ती तिच्या श्रीमंत सुनेसोबत ताट मानेने फिरेल. या घरात सर्वात जास्त माझ्या सासऱ्यांचं वर्चस्व होतं. लग्न झाल्यानंतर काही दिवस माझा नवरा आणि मी खूप आनंदात होतो. माझ्या सासरच्या घरात माझे पती, सासू सासरे आणि एक तरुण नणंद होती. माझ्या सासूने माझ्या नवऱ्यासाठी आधीच त्यांच्या जुन्या शेजारच्या मुलीचा विचार केला होता, कारण ते खूपच श्रीमंत होते. पण जेव्हा माझ्या सासऱ्यांनी मला पाहिलं तेव्हा ते म्हणाले, मी माझ्या मुलासाठी नमालाच पसंत करेन. हे ऐकताच माझ्या सासूच्या मनात तेव्हाच माझ्याविषयी खूप राग निर्माण झाला होता. तरीही सासऱ्यांच्या निर्णयामुळे त्यांनी विरोध केला नाही. माझी नणंद गीता आणि माझ्या सासूचं वागणं माझ्या सासऱ्यांसमोर खूप चांगलं असायचं, पण त्यांच्या अनुपस्थितीत त्या कायमच मला टोमणे मारायच्या आणि माझ्याकडून घरातली सगळी कामं करून घ्यायच्या. माझ्या सासूने एकदा माझ्या सासऱ्यांकडे माझी तक्रारही केली होती की नमा चांगली मुलगी असेलही, पण मी माझ्या मुलासाठी आधीच दुसऱ्या एका मुलीचा विचार केला होता. माझा मुलगा खूप शिकलेला आहे, चांगली कमाई करतो. त्याच्या योग्यतेला साजेशी मुलगी लाखात एक असायला हवी होती. माझ्या सासऱ्यांनी तिच्या या बोलण्याकडे दुर्लक्ष करत ठामपणे शब्दात सांगितलं, मला नमाच हवी आहे आणि मी रवीचं लग्न तिच्याशीच मोठ्या धूमधडाक्यात लावून देणार आहे. आणि तसंच झालं. आमचं लग्न मोठ्या थाटामाटात झालं होतं. लग्नानंतर माझं शिक्षण पूर्णपणे थांबलं होतं, कारण माझ्या पतीला मी घर सांभाळावं असं वाटत होतं. मी पूर्णपणे घराला वाहून घेतलं होतं आणि मी माझ्या सासू आणि नंदेची नेहमीच इज्जत करत होते. माझ्या नंदेला मोठ्या बहिणीसारखी आणि माझ्या सासूला आई समान मान दिला होता. पण सासूला माझा चांगुलपणा फक्त एक दिखावा वाटायचा. त्यांना हे सहनच होत नव्हतं की मला या घरात प्रेम आणि सन्मान मिळतो आहे. त्यामुळेच त्या कायमच ननंदेसोबत मिळून मला नवऱ्यासमोर कमी दाखवण्याचा प्रयत्न करायच्या. एकदा मी माहेरी गेले असताना माझ्या सासू आणि ननंदेने संधी साधली होती. त्या माझ्या नवऱ्याकडे जाऊन म्हणाल्या, रवी, तू खूप शिकलेला आणि मॉडर्न आहेस. तुला नमासारखी साधी मुलगी मिळणं हे योग्य वाटत नाही. माझी ननंद लगेच म्हणाली, हो भैया, मला तर नेहमी वाटायचं की माझ्या एकुलत्या एका भावासाठी एक सुंदर, मॉडर्न आणि उच्च शिक्षण घेतलेली बायको यावी. पण बाबांनी तुझं लग्न नमासोबत करून तुझ्या नशिबावरच घाव घातला आहे. कुठे तू स्टायलिश आणि हँडसम आणि कुठे ही साधी दिसणारी मुलगी नमा. त्यावेळी माझ्या नवऱ्याने काहीच प्रतिक्रिया दिली नाही, पण त्याच्या मनावर मात्र परिणाम झाला होता. हळूहळू त्याचं माझ्याशी वागणं बदलायला लागलं होतं. तो माझ्यावर सतत चिडचिड करू लागला होता. मला टोमणे मारू लागला होता. मी त्याचं हे बदललेलं वागणं समजून घेण्याचा खूप प्रयत्न केला. अनेकदा त्याच्याशी बोलायचंही ठरवलं, पण तो नेहमीच रागात उत्तर द्यायचा. मला समजत नव्हतं की तो माझ्या सासू आणि ननंदेच्या बोलण्यानेच माझ्याविषयी गैरसमज करून घेत आहे. शेवटी मी ठरवलं की मी हे सगळं माझ्या सासूशी शेअर करावं, जेणेकरून त्या माझ्या नवऱ्याला समजावतील. पण त्याऐवजी त्यांनी मलाच सर्व काही सुनावलं. सुनबाई, नवरा बायकोच्या गोष्टी तिसऱ्यांसमोर बोलू नयेत. अशा तक्रारी करत बसण्यापेक्षा त्या दोघांनीच आपल्या खोलीत मिटवायला हव्यात. यानंतर माझ्या ननंदेने लगेच माझ्या नवऱ्याला सांगितलं की भैया, वहिनी तुझी आईजवळ तक्रार करत होती. हे ऐकून माझ्या नवऱ्याला माझ्यावर खूप राग आला. मला धक्का बसला, कारण सासूने माझ्याशी काही न बोलता माझं माझ्या नवऱ्याजवळच पितळ उघडं केलं होतं. मात्र माझे सासरे हे सगळं समजत होते. ते नेहमी आपल्या मुलाला एकट्यात समजावण्याचा प्रयत्न करायचे, पण तो त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायचा. मी त्याच्या बदललेल्या स्वभावाने तुटत चालले होते, पण अजूनही आशा ठेवून होते की कधीतरी गोष्टी सुधारतील. माझे सासरे हृदयविकाराचे रुग्ण होते. एके दिवशी त्यांना हृदयात तीव्र वेदना झाल्या. घरच्यांनी त्यांना रुग्णालयात घेऊन जाण्याआधीच त्यांचा घरातच मृत्यू झाला होता. त्यानंतर माझ्या पतीला जणू काही मोकळी सूटच मिळाली होती. माझ्या सासूचाही स्वभाव तसाच होता. तिला जे हवं होतं ते ती करत असे. लग्नाच्या साधारण वर्षभरानंतर मी एका गोंडस मुलाला जन्म दिला. मला वाटलं कदाचित यानंतर तरी माझ्या पतीच्या वागणुकीत फरक पडेल, पण हा सगळा माझा फक्त भ्रमच होता. आता तर दररोज तो मद्यपान करून रात्री उशिरा घरी येऊ लागला होता. मी दार उघडताच त्याच्या तोंडातून येणारा मद्याचा तीव्र वास मला सहन होत नव्हता. माझा मुलगा अजून लहान होता. मी दिवसभर घरकाम करायचे आणि रात्री माझ्या मुलाच्या देखभालीत जागायचे, पण याची माझ्या पतीला काहीच पर्वा नव्हती. मी कधी त्याच्या उशिरा घरी येण्यावर किंवा मद्यपानावर काही म्हणाले तर तो माझे केस धरून मला ओरडत असे. मी काहीही करीन, तुला काय करायचंय? तू घरात काय करतेस? फक्त स्वयंपाक तर करत असतेस आणि मुलाला सांभाळतेस. तुला माझी किंमत करायला हवी. तू माझ्या घरात राहतेस आणि माझ्याच पैशांवर जगतेस आणि मलाच शिकवतेस. एका रात्री मी जरा धीर एकवटून त्यांना विरोध केला, पण त्याचा परिणाम फारच भयंकर झाला. त्यांनी संतापाने जवळचा ग्लास जमिनीवर जोरात आपटला, माझे केस जोरात ओढले आणि मला खाली ढकललं. त्या दिवशी मी पूर्ण रात्र रडत काढली. सकाळी ते झोपेत असताना मी स्वयंपाकघरात नाश्ता तयार करत होते. तेवढ्यात माझी नणंद आत आली आणि मला म्हणाली, वहिनी, काल रात्री काही वाद झाला वाटतं. मला भैयाच्या ओरडण्याचा आणि भांडण्याचा आवाज ऐकू येत होता. ती हे सगळं हसत हसत म्हणाली. मी तिला शांततेने उत्तर दिलं, गीता, कृपया मला त्रास देऊ नकोस. आधीच मी खूप त्रासात आहे. पण ती म्हणाली, त्रासात तर माझा भाऊ आहे आणि तेही फक्त तुझ्यामुळे. त्याचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं आहेस तू. असं म्हणून ती आपला नाश्ता घेऊन बाहेर निघून गेली.
मी भराभर उरलेली सर्व कामे उरकून घेतली, कारण माझा नवरा उठण्याआधीच मला सर्व काही उरकायचं होतं. काही वेळाने त्यांचा संतापलेला आवाज मला ऐकू आला, नमा, कुठे मरून गेलीस? मी घाबरून उत्तर दिलं, हां आले. हे सगळं काम तसंच टाकून मी ताबडतोब आमच्या खोलीत निघून गेले. तसं ते म्हणाले, मी किती वेळापासून ओरडतोय, तुला ऐकू येत नाही का? आणि त्यांनी त्यांच्या हातातला शर्ट माझ्या तोंडावर फेकला आणि म्हणाले, लवकर प्रेस करून दे, मला ऑफिसला जायला उशीर होतोय. मी घाईघाईने शर्ट प्रेस करायला घेतला. तोपर्यंत ते आंघोळीला गेले. काही वेळाने त्यांची पुन्हा जोरदार हाक ऐकू आली, अगं टॉवेल कुठं आहे? तुला प्रत्येक गोष्ट वेगळी सांगावी लागते का? मी प्रेस तसंच टाकून टॉवेल घेऊन धावत बाथरूमजवळ पोहोचले. दरवाजाच्या फटीतून मी आत टॉवेल दिला. त्यांनी रागात तो हिसकावून घेतला. मी परत प्रेसकडे वळले आणि बघते तर काय, शर्टचा एक भाग जळून गेला होता. माझ्या हृदयाची धडधड वाढली. आता काय होणार या विचाराने मी थरथर कापू लागले. एवढ्यात बाथरूमचा दरवाजा उघडला आणि माझे पती बाहेर आले. त्यांनी माझ्याकडे पाहत विचारलं, हे काय केलंस तू? त्यांच्या आवडत्या शर्टचा एक भाग जळाला होता. मी घाबरत म्हणाले, सॉरी, ही चूक माझ्याकडून घाई गडबडीत झाली. पण माझे पती संतापले आणि मोठ्याने ओरडले, तुझ्याकडून एकही काम नीट होत नाही का? मी तिथेच उभी राहून रडत होते. इतक्यात माझी सासू मोठ्या रुबाबात चालत खोलीत आली आणि म्हणाली, अरे बाळा, फक्त एक शर्टच तर जळालाय, यासाठी संताप करायची काय गरज? मग माझ्याकडे बघत म्हणाली, मला माहीत आहे हिला कोणतंच काम नीट जमत नाही. त्यानंतर तिने कपाट उघडलं आणि म्हणाली, मी तुला आधीच सांगितलं होतं माझ्या पसंतीची मुलगी निवड, पण तू वडिलांचं ऐकलंस. जर त्या दिवशी तू ठाम राहिला असतास आणि तुझ्या आईच्या पसंतीच्या मुलीशी लग्न केलं असतंस तर आज तुला हे सगळं सहन करावं लागलं नसतं. सासूच्या या बोलण्याने माझ्या मनाला खूप वेदना झाल्या, पण मी कसं तरी स्वतःला सावरत होते. मी तिथून निघून स्वयंपाकघरात गेले आणि तिथे जाऊन ढसाढसा रडू लागले. नाश्ता तयार केल्यावर पुन्हा खोलीत गेले तेव्हा माझी सासू पतीचा शर्ट प्रेस करून बाहेर निघून गेली होती. मी हिंमत एकवटून पतीसमोर नाश्ता ठेवला आणि म्हणाले, तुम्ही माझ्यावर एवढा रागराग का करता? मी कबूल करते की माझ्याकडून चूक झाली, पण तुम्ही शांतपणे पण बोलू शकता ना? प्रत्येक वेळी ओरडणं गरजेचं आहे का? हे ऐकून त्यांनी मला रागाने बघितलं आणि रागाच्या सुरात म्हणाले, म्हणजे यातही माझीच चूक आहे तर? मी घाबरत म्हणाले, तसं नाही, तुमची चूक नाही. पण त्यांच्या चेहऱ्यावरचा राग पाहून माझा आवाज क्षीण झाला. ते पुन्हा संतापाने ओरडले, आता तू मला शिकवणार का की मी कसं वागावं? इतक्यात त्यांनी माझे केस घट्ट धरून ओढले. मी वेदनेने किंचाळले आणि म्हणाले, कृपया मला सोडा, मला खूप त्रास होतोय. मी कशी तरी त्यांची पकड सोडवत म्हणाले, मी सुद्धा एक माणूस आहे, असा अपमान आणि त्रास मी सहन करू शकत नाही. माझ्या रडवलेल्या स्वराने त्यांचा संताप अधिकच वाढला. त्यांनी संतापाने माझ्या गालावर एक जोरात थप्पड मारली.
त्या आवाजाने संपूर्ण घर दणाणून गेलं. माझे डोके गरगरायला लागले होते. मी सुन्न झाले होते. डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. पण मी गप्प राहिले. दाराजवळ उभा असलेला माझा 5 वर्षांचा मुलगा हे सगळं स्तब्ध होऊन पाहत होता. त्याच्या निष्पाप डोळ्यात भीती दाटली होती. तो धावत माझ्या दिशेने आला आणि मला घट्ट मिठी मारली. तो म्हणाला, बाबा, आईला मारू नका. माझा मुलगा घाबरलेल्या आवाजात हे सगळं बोलत होता. पण माझ्या पतीने संतापाने त्याच्यावरही हात उचलण्याचा प्रयत्न केला. मी लगेच पुढे जाऊन म्हणाले, नाही, तुम्ही माझ्या मुलाला हात लावण्याचा प्रयत्नही करू नका. माझ्या डोळ्यात संताप आणि वेदना भरल्या होत्या. तेव्हा माझे पती अधिकच चिडले आणि मला शिवीगाळ करू लागले. थोड्या वेळाने त्यांनी खोलीचा दरवाजा जोरात आपटला आणि तिथून निघून गेले. त्या दणक्याने संपूर्ण घरात भयान शांतता पसरली होती. मी माझ्या मुलाला घट्ट मिठीत घेऊन रडू लागले होते. तो म्हणाला, आई, बाबा एवढे का रागवतात? तो खूप घाबरला होता. त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्या इतकी ताकद माझ्यात आता नव्हती. मला वाटलं, आता मी हे सगळं सहन करू शकत नाही. मी लगेच निर्णय घेतला आणि एक बॅग काढली. त्यात माझी आणि माझ्या मुलाची काही कपडे भरली आणि गुपचूप माझ्या माहेरी निघून आले. माहेरी पोचल्यावर मला वाटलं होतं, आता माझे आई वडील मला आधार देतील, माझं दुःख समजून घेतील. पण जेव्हा मी माझ्या आई वडिलांना संपूर्ण घटना सांगितली, तेव्हा त्यांची प्रतिक्रिया माझ्या हृदयाला खोलवर घायाळ करून गेली. बराच वेळ आई वडील खोलीत काहीतरी चर्चा करत होते. नंतर वडील खोलीबाहेर आले आणि त्यांनी खोल श्वास घेतला आणि म्हणाले, हे बघ नमा, प्रत्येक घरात थोडंफार वाद होतच असतात. कधी कधी रागाच्या भरात आवाज चढतो, पण याचा अर्थ असा नाही की एवढी मोठी गोष्ट करावी लागेल. तुला समजून घ्यायलाच हवं. मला बाबांकडून असं काही ऐकायला मिळेल याची अजिबातच अपेक्षा नव्हती. मी शांतपणे ऐकत राहिले. तेवढ्यात माझी सावत्र आई पुढे आली आणि म्हणाली, बघ नमा, मुलींचं घर हे त्यांचं सासरच असतं. आता जर तू भांडून इथे राहिलीस तर आमची काय इज्जत राहील? काहीही करून तू सासरी परत जा. मी थोड्या कठोर शब्दात उत्तर दिलं, पण बाबा, मला त्या नरकात परत जायचं नाही. बाबांनी मोठा निश्वास घेतला आणि म्हणाले, बास, आता यावर जास्त चर्चा नाही नमा. आम्ही तुझ्याच भल्यासाठी सांगतोय. उद्या सकाळी तू परत आपल्या घरी जात आहेस. जाऊन तिथल्या जबाबदाऱ्या निभाव. शांतपणे विचार कर. घाईत घेतलेले निर्णय नेहमी चुकीचे ठरतात. त्या रात्री मला डोळ्याला डोळा लागला नाही. मनात इतकं दुःख होतं की संपूर्ण रात्र मी छताकडे एकटक बघत राहिले. माझी आई सावत्र होती, पण बाबा सुद्धा माझ्या दुःखाला समजून घ्यायला तयार नव्हते. सकाळी मी गुपचूप माझं सामान घेतलं आणि परत सासरी निघाले. दरवाजा उघडताच सासूबाईंचा आवाज कानावर पडला, अरे बघा, महाराणी आली. तुझे आई बाबा तुला 2 दिवस सुद्धा ठेवू शकले नाहीत का?
मी शांतपणे पुढे सरसावले. त्यांना उत्तर देण्यात मला काहीही अर्थ वाटत नव्हता. आता सासू आणि नवऱ्याला हे व्यवस्थित समजलं होतं की मला माहेरहून कोणताही आधार मिळणार नाही. त्यामुळे नवऱ्याचं वागणं आणखी कठोर होत गेलं. आता तो रोज रात्री दारू पिऊन यायचा आणि मुद्दामच आई आणि बहिणीसमोर मला अपमानास्पद वागणूक द्यायचा. एक दिवस माझा मुलगा धीरज आजारी पडला होता. संपूर्ण रात्र तो तापाने खूप फणफणत राहिला. मी त्याच्या काळजीने जागीच होते. मी नवऱ्याला कित्येक वेळा उठवण्याचा प्रयत्न केला होता की निदान तो तरी माझ्या मुलाला डॉक्टरांकडे घेऊन जाईल, पण तो चिडून म्हणाला, मला झोपू दे, हा सगळा तुझा प्रॉब्लेम आहे. सकाळी पुन्हा मी नवऱ्याला विनंती केली, धीरजला डॉक्टरांकडे नेऊया. पण त्याने थेट उत्तर दिलं, तुला डॉक्टरांकडे जायचंय तर तू स्वतःच रिक्षाने जा, माझ्याकडे वेळ नाही. त्याच्या या वागणुकीने मी पूर्णपणे खचले होते. हा मुलगा त्याचाही होता, तरीही त्याला त्याचीही काही पर्वा नव्हती. मग मी स्वतःच धीरजला डॉक्टरांकडे घेऊन गेले. दवाखान्यातून मी बाहेर पडतच होते तर अचानक कोणीतरी माझ्याशी धडकलं. मी मागे वळून पाहिलं तर तो माझा कॉलेजमधला मित्र राजेश होता. तो हसत म्हणाला, नमा, तूच आहेस ना? मी त्याच्याकडे पाहून ओळख दाखवली. तो पुढे म्हणाला, हे काय, तुझी अवस्था अशी का झाली आहे? तू तर आमच्या कॉलेजची टॉपर होतीस आणि तू UPSCची तयारी करत होतीस ना? मग अचानक शिक्षण का सोडलंस? मी थोडं हसून म्हणाले, शिक्षण माझं अपूर्णच राहिलं, कारण माझं आता लग्न झालं आहे. मी धीरजकडे बोट केलं आणि म्हणाले, हा माझा मुलगा आहे. तो थोडा धक्का बसल्यासारखा म्हणाला, नमा, तू इतकी हुशार होतीस, लग्न करून तू तुझं भविष्य उद्ध्वस्त करून टाकलंस. तुझ्या चेहऱ्यावरची चमक कुठे गेली आहे? मी शांत राहिले. तो माझ्या मनातलं दुःख ओळखू शकत होता. त्याचं लक्ष माझ्या मानेला आणि हाताला पडलेल्या जखमा आणि नखांच्या खुणांकडे गेलं. तो गंभीर स्वरात म्हणाला, हे काय आहे नमा? कोणी तुला मारलं? मी काहीही बोलले नाही. तो म्हणाला, मी IPS officer आहे. जर तुला कधीही कोणतीही मदत हवी असेल तर नक्कीच सांग. मी तुझ्यासाठी सदैव तयार आहे. मी त्याचे आभार मानले आणि घरी परत आले. रात्री घरी पोचायला मला थोडा उशीर झाला होता. माझा नवरा घरी नव्हता, त्यामुळे सगळं घर अजून शांत होतं. मी दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे काम करत असताना अचानक माझी नणंद माझ्या नवऱ्याला म्हणाली, भैया, वहिनीला थोडंसं स्वतःवर नियंत्रण ठेवायला सांग. तिचं आता लग्न झालं आहे आणि तिला एक लहान मूल देखील आहे. हे ती विसरली आहे. कदाचित तिला चांगलीच आठवण करून द्यायला हवी, कारण ती काल डॉक्टरच्या नावाखाली 4 तास बाहेर होती. हॉस्पिटलमध्ये एवढा वेळ लागतो का?
तेव्हा माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात संताप दाटून आला. तो पाय आपटत झपटत किचनमध्ये आला. तेव्हा मी नाश्ता करत होते. अचानक त्याने माझ्या केसांना जोरात ओढलं आणि बाहेर फरशीवर ढकललं. सांग, कुठे गेली होतीस काल 4 तास? मी म्हणाले, मी खरंच फक्त डॉक्टरांकडेच गेले होते. मी रडत उत्तर दिलं. खोटं बोलतेस. त्याने केस ओढले. त्याचवेळी त्याचा फोन वाजला. तो त्याच्या ऑफिसचा कॉल होता. त्याने पटकन माझे केस सोडले आणि फोनवर बोलत बाहेर गेला. मी जमिनीवर पडले होते. सासू आणि नणंद माझ्याकडे बघून हसत होत्या. त्या क्षणी मी ठरवलं होतं, आता काहीही झालं तरी मी स्वतःसाठी उभी राहणार. मी माझी सगळी कागदपत्र आणि माझी जुनी प्रमाणपत्र शोधून काढली. अनेक ठिकाणी नोकरीसाठी अर्ज पाठवले, पण मला कुठेही अनुभवाशिवाय संधी मिळाली नाही. शेवटी मी राजेशचा नंबर काढला आणि त्याला कॉल केला आणि त्याला म्हणाले, मला तुझी मदत हवी आहे. त्याच्याशी बोलताना माझे अश्रू अनावर झाले होते. तो म्हणाला, काय झालं नमा, तू एवढी रडत का आहेस? मग मी म्हणाले, मला राहण्यासाठी एखादं भाड्याचं घर मिळवून देशील का? त्यावर तो म्हणाला, पण तू अचानक का घर सोडतेस? आता मी त्याला सगळं काही सांगितलं. माझी कहाणी ऐकून तो खूप काळजीत पडला आणि म्हणाला, नमा, आता तरी तुला तुझं भविष्य घडवावंच लागेल. मी तुझ्यासाठी घर बघतो. मग राजेशने मला एका छोट्या घराची व्यवस्था करून दिली. मी धीरजला सोबत घेतलं आणि चुपचाप त्या नरकातून निघून आले. इकडे रात्री नवऱ्याने मला हुकूम दिला, नमा, पाणी घेऊन ये. पण घरात शांतता पसरली होती. त्याने संपूर्ण घर धुंडाळलं, पण मी आणि धीरज कुठेही नव्हतो. शेवटी त्याने टेबलवर ठेवलेलं माझं पत्र उघडलं. त्या पत्रात मी फक्त एवढंच लिहिलं होतं, मी तुमच्यासोबत अनेक वर्ष राहिले, प्रत्येक वेदना सहन केली, पण आता पुरे झालं. आता मी आणि माझा मुलगा नवीन जीवन सुरू करणार आहोत. तुम्ही जे करायचं आहे ते करा, पण मी पुन्हा कधीच तिथे येणार नाही. पत्र वाचून माझा नवरा संतापाने खवळला. त्याला वाटलं मी घाबरून परत येईन, पण आता मी स्वतःला बदललं होतं. आता माझ्या भविष्याची नवी सुरुवात करणार होते. मला राहायला छप्पर तर मिळालं होतं, पण पोटाच्या भुकेला हे सगळं कुठे कळतं? मला काय करायचं समजत नव्हतं. तेव्हा राजेशने मला एक सल्ला दिला की तू घरीच कोचिंग सेंटर चालू करू शकतेस. मला खात्री आहे की तू हे करू शकशील. पण मला थोडी भीती वाटत होती. तो म्हणाला, करिअर घडवायचं असेल आणि पैसे कमवायचे असतील तर काहीतरी करावंच लागेल. मग राजेशने माझ्यासाठी UPSC उत्तीर्ण होऊ इच्छित असलेले 2-3 विद्यार्थी शोधून दिले. मी त्यांना शिकवायला सुरुवात केली. हळूहळू माझ्याकडे अजून विद्यार्थी येऊ लागले. माझ्या शिकवण्याच्या पद्धतीमुळे विद्यार्थी समाधानी होते. त्यांच्या शिफारशांमुळे आणखी विद्यार्थी येऊ लागले आणि माझं कोचिंग सेंटर 2 विद्यार्थ्यांपासून 5 पर्यंत आणि मग आता 5वरून 10पर्यंत पोहोचलं होतं. मला खूप आनंद झाला की मी यशस्वी होत होते. दरम्यान सासरच्या घरात माझ्या नवऱ्याला माझी कमतरता जाणवू लागली होती. तो कामावर लक्ष केंद्रित करू शकत नव्हता, त्यामुळे त्याची कामगिरी खराब झाली होती आणि कंपनीने देखील त्याला कामावरून काढून टाकलं होतं. त्याला दुसरी चांगली नोकरी मिळाली नाही, त्यामुळे त्याला लहान सहान कामं करावी लागली होती. मी भाड्याच्या लहानशा घरात राहत होते. सुरुवातीला अनेक अडचणी आल्या, पण मी त्या पार करत गेले. मी माझ्या कोचिंग सेंटरला माझ्या मुलाच्या नावावरून धीरज कोचिंग सेंटर असं नाव दिलं होतं. माझ्या मेहनतीला फळं मिळू लागली होती. विद्यार्थी माझ्या शिकवण्याच्या पद्धतीचं कौतुक करू लागले होते आणि त्यांच्या शिफारशींमुळे आणखी विद्यार्थी येऊ लागले होते. मी ऑनलाईन जाहिराती करायला सुरुवात केली होती आणि त्यातूनही विद्यार्थी माझ्याशी संपर्क साधू लागले होते. मी रात्रंदिवस मेहनत घेतली आणि काही महिन्यांतच माझ्या कोचिंग सेंटरमध्ये भरपूर विद्यार्थी झाले. माझ्या सासरी मात्र परिस्थिती खूप बिघडत चालली होती. माझ्या सासूबाई कोणतंच काम करत नव्हत्या, त्यामुळे माझी नणंद गीताला घरकाम करावं लागत होतं. ती वैतागून भांडत होती. जेव्हा माझा नवरा घरी यायचा तेव्हा तो तिला खाणं पिणं विचारायचा, पण ती संतापून म्हणायची, भैया, मी तुझी मोलकरीण नाही. सासूबाई देखील आता तिला ओरडायला लागल्या होत्या. सून असताना सगळं काही नीट चालत होतं. त्या क्षणी सगळ्यांना माझी आठवण येऊ लागली होती. आता मी ठरवलं होतं की आता मीच घटस्फोटासाठी अर्ज करेन. जेव्हा घटस्फोटाची नोटीस माझ्या सासरी पोहोचली तेव्हा माझ्या पतीच्या पायाखालची जमीनच सरकली होती. तेव्हा गीता संतापून म्हणाली, भैया, आता भोग तुझ्या कर्माची फळं. माझा नवरा संतापला. त्याला विश्वासच बसत नव्हता की मी इतका मोठा निर्णय घेऊ शकते. कोर्टात आमचा सामना झाला. त्याच्या वकिलाने मला बदनाम करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला होता. त्याने मला विचारलं, आजपर्यंत तुमची सासरविरुद्ध काहीच तक्रार नव्हती, मग आता अचानक काय झालं? त्यावर मी उत्तर दिलं, मी माझ्या संसारासाठी खूप काही सहन केलं, पण आता माझी सहनशीलता संपली आहे. त्याच्या वकिलाने मला बेशिस्त, वाईट स्वभावाची ठरवण्याचा खूप प्रयत्न केला आणि त्याने मला एक प्रश्न केला, घर सोडून गेलेल्या बाईला मुलांची जबाबदारी कशी देता येईल? पण मी माझ्या बाजूने साक्षीदार आणि मेडिकल रिपोर्ट सादर केले, ज्यातून घरगुती हिंसाचार सिद्ध झाला होता. खरा टर्निंग पॉइंट तेव्हा आला जेव्हा माझ्या मुलाला कोर्टात बोलावलं गेलं. न्यायाधीशांनी त्याला विचारलं, बाळा, तुला कोणासोबत राहायचं आहे? माझ्या मुलांनी कोणत्याही भीतीशिवाय ठामपणे उत्तर दिलं, मी माझ्या आईसोबतच राहणार आहे. बाबा आईला खूप मारत होते आणि खूप त्रास द्यायचे. आई सतत रडत असायची. हे ऐकून माझ्या नवऱ्याचा चेहरा लाजेने खाली गेला. मी आता आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र झाले होते. मी इन्स्टॉलमेंटवर छोटं घरही घेतलं होतं आणि धीरजसोबत तिथे राहायला गेले होते. राजेशने मला यातही खूप मदत केली होती. अखेरच्या सुनावणीच्या आदल्या दिवशी मला माझ्या पतीचा फोन आला.
आणि तो मला म्हणाला, मला एकदा भेटशील का प्लीज? कदाचित ही आपली शेवटची भेट असू शकेल. मी आधी नकार दिला होता, पण नंतर भेटायला तयार झाले. तो माझ्या घराबाहेर माझी वाट बघत उभा होता. त्याने माझ्या नावाची नेम प्लेट पाहिली आणि चकित झाला. त्याने घरात येऊन सगळीकडे निरखून पाहिलं आणि म्हणाला, तुझं घर खूप सुंदर आहे. मग तो गंभीर झाला आणि म्हणाला, तुझ्या जाण्यानंतर आपलं घर उद्ध्वस्त झालं. आई आजारी असते. गीता सगळं एकटी करून वैतागली आहे. आता मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. कोर्टात जेव्हा आपल्या मुलाने धीरजने माझ्या विरुद्ध सांगितलं तेव्हा मी स्वतःच्या नजरेत खाली पडलो. तो गहिवरून म्हणाला, कृपया आपल्या घरी परत ये. धीरजला आई वडील दोघांची गरज आहे. तेव्हा मी त्याला शांतपणे उत्तर दिलं, त्याला वडिलांची काही गरज नाही. मीच त्याची आई आणि बाबा दोन्ही आहे. तो विनवणी करू लागला, मला माझ्या चुका सुधारायला एक संधी दे. त्याला मी स्पष्टपणे सांगितलं, संधी मी तुला रोज दिली होती, पण तू प्रत्येक वेळी ती वाया घालवलीस. क्षमा तर त्यालाच दिली जाते ज्याच्या चुका चुकून झालेल्या असतात. तुझ्या चुका जाणून बुजून झाल्या होत्या, त्यामुळे तुला माफ करणं शक्य नाही. तो शेवटचं माझ्याकडे आणि धीरजकडे बघून घराबाहेर गेला. मीही त्याच्याकडे कधीच मागे वळून पाहिलं नाही. आता आमचं नातं पूर्णपणे संपलं होतं. आज मी माझ्या मुलासोबत स्वतंत्र आयुष्य जगत आहे. माझं कोचिंग सेंटर खूप उत्तम चाललं आहे. मी स्वतःच माझ्यासाठी एक उदाहरण बनले आहे. माझ्या मेहनतीमुळे मी यशस्वी महिला झाले. तर मित्रांनो, अन्यायाच्या विरोधात आवाज उठवा आणि स्वतःसाठी नवा मार्ग निर्माण करा, नाहीतर स्वतः आयुष्यातून उठाल.